हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज पंचपक्वान्न देणार आहे एक रॉयल ट्रीट रेसिपी. अचानक पाहुणे आले की काय करावं सुचत नाही. तेच ते नेहमी नेहमी पाहुणचारातले पदार्थ बनवून आपल्याला आणि खाऊन पाहुण्यांनाही कंटाळा आलेला असतो बरं. हे रॉयल मशरूम एकदा तुम्ही तुमच्या पाहुण्यांना खायला द्या आणि पाहुणे तुमचं कौतुक करून थकणार नाही. हो, खरंच एकदा नक्की ट्राय करा. इथे मी 400 ग्राम इतकं मशरूम छान असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. त्याआधी आपल्याला स्वच्छ धुवून आणि मग कट करायचे आहेत. इथे आपण एका कढईत जवळपास 2 चमचे इतकं बटर घेतलेलं आहे. बटर छान मेल्ट झालं की मग त्यात आपण लसूण घालणार आहोत. आहारात लसणाचा वापर आपले रक्त शुद्ध ठेवते, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. इथे मी पाव कप इतका लसूण छान बारीक चॉप करून घेतला आहे. हा लसूण आता आपण बटरमध्ये घालून छान क्रिस्पी होईपर्यंत परतवून घेऊया. लसणामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. काही संशोधनात असे आढळून आले आहे की लसणाचा नियमित वापर केल्याने, सेवन केल्याने कर्करोगाचा धोका कमी होतो. त्यामुळे लसूण हा आपल्या आहारात असणे अतिशय आवश्यक आहे. त्याचप्रमाणे लसूण चयापचय क्रियाही सुधरवते. लसूण हा आपल्या आहारात आपले आरोग्य तर सुधरवतेच, परंतु आपली रेसिपी रुचकरही तितकीच बनवते. आपला लसूण अशा पद्धतीने छान क्रिस्पी झालेला आहे. आता आपण कट करून घेतलेले सर्व मशरूम थोडे थोडे करून ॲड करूया आणि छान परतवून घेऊया. मशरूम प्रथिनांचा खूप चांगला स्रोत आहे. त्याचप्रमाणे मशरूममध्ये व्हिटॅमिन बी, डी, व्हिटॅमिन डी हे हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते. त्याचप्रमाणे सेलेनियम आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासही मदत करते. त्याचबरोबर फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे वजन कमी करणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर कर्करोगाशी लढण्यासाठीचे आवश्यक घटकही मशरूममध्ये आहेत. त्यामुळे मशरूमचे सेवन हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
अशा पद्धतीने आपण छान मशरूम परतवून घेतला आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. बटरमध्ये मीठ असल्यामुळे मीठ जरा बेतानेच घालावं. आता आपण छान हे मशरूम परतवून घेऊया. मीठ घातल्यामुळे मशरूममधील मॉइश्चर सुटायला सुरुवात होते. अशा पद्धतीने मशरूमला पाणी सुटते आणि त्या पाण्यामध्ये मशरूम छान शिजतो. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया आणि छान झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं मंद आचेवर शिजून देऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर आपला मशरूम छान शिजून जातो. अशा पद्धतीने मशरूममधील सगळं मॉइश्चर रिलीज झालं आहे आणि छान एक मशरूमला टेक्स्चर आलं आहे. आता आपण मशरूम छान मोठा गॅस करून 1 मिनटं साधारण परतवून घेऊया. यामध्ये आपण अधिक मसाल्यांचा वापर न करता अगदी कमी मसाल्यांमध्ये, म्हणजे अगदी 1 ते 2 इन्ग्रेडियंट्समध्ये आपण हा रॉयल मशरूम तयार करणार आहोत. यात आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं मिरीपूड, पाव चमचा इतकं चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स आणि मिरीपूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यात आता कुठलाही मसाला आपण वापरणार नाही आहोत, फक्त चिली फ्लेक्स आणि मिरीपूड, आणि छान परतवून घेऊया. आपण गॅसची फ्लेम हाय करून साधारण 2 ते 3 मिनटं मशरूम परतवल्यानंतर यामध्ये घालणार आहोत 1 कप इतकं फ्रेश क्रीम. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधाची ताजी सायही यात वापरू शकता. आणि हाय फ्लेमवरच आपण हे मशरूम छान 5 ते 7 मिनटं परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या मशरूमला एक रॉयल टेक्स्चर येतो क्रीममुळे आणि हे मशरूम तितकं छानही लागतं. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया आणि झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनटं छान शिजून देऊया.
झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटात मशरूम छान त्यामध्ये आपल्या मिरीचं आणि चिली फ्लेक्सचं त्याचप्रमाणे क्रीमचं छान अर्क उतरल्यानंतर मशरूम अगदी चवदार लागतो. यानंतर आपण एक 2 ते 3 मिनटं छान परतवून घेऊया. आहा, सुगंध तर अगदी छान येतो आहे याचा. छान 2-3 मिनटं परतल्यानंतर आपलं मशरूम तयार होतं. आता गॅसची फ्लेम थोडी कमी करूया आणि यात आता आपण टाकणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपण फक्त 1 मिनटं साधारण हे मिश्रण परतवून घेणार आहोत आणि हे मिश्रण छान 1 मिनिटानंतर परतवल्यानंतर आपली मशरूम रॉयल मशरूम तयार आहे. छान सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चमचमीत, चटकदार तसेच पौष्टिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.